शेतकरी बांधवांना सर्व पिकांवरील व्हायरस नाशक म्हणून उपयोगी पडणारी सर्वोत्तम जोडी आली आहे आपल्या सेवेत. टोमॅटो, मिरची, पपई, टरबूज, खरबूज, सोयाबीन, कपाशी, तूर, मका, हरभरा, कांदा आणि इतर भाजीपाला व फळ पिकांसाठी नॅनो फ्रेश ऑल इन वन आणि नॅनो बुस्टर ठरली आहे व्हायरस नाशक जोडी नंबर एक. हजारो शेतकऱ्यांना याचा फायदा झाला. या सर्वोत्तम जोडी वापरण्याचे फायदे: फुटवे, फांद्या, पिकांची जोमदार वाढ होण्यासाठी, काळोखी, बंच तयार होण्यासाठी, व्हायरससाठी, पिकांची पाने रुंद व सरळ, हिरवीगार तसेच फुलगळ थांबवण्यासाठी मदत करते. नॅनो फ्रेश ऑल इन वन वापरण्याचे प्रमाण फवारणीसाठी एक हजार मिली जैविक खत प्रति लिटर एक ते दोन मिली या प्रमाणात वापर करावा. नॅनो बुस्टची फवारणी शंभर ग्राम दोनशे लिटर पाण्यातून ड्रीप व ड्रिंचिंगसाठी प्रति एकरात दोनशे ग्रामचा वापर करावा. ही जोडी नंबर एक कीटकनाशक, बुरशीनाशक, व्हायरसनाशक, पीकवर्धक, वाढवर्धक म्हणूनही काम करते. अधिक माहितीसाठी संपर्क करा सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात या नंबरवर व आजच आपली ऑर्डर द्या घरपोच सुविधेसोबत.